आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी गोधडी या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. त्यामधला अ, गोधडीची वैशिष्ट्ये. चार वैशिष्ट्ये आपल्याला लिहायची आहेत. पहिला आहे फक्त चिंध्यांचा बोचका नसतो. दोन, बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर. तीन, मायेलाही ऊब देणारी. आणि चौथं, आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. अशी ही गोधडीची चार वैशिष्ट्ये. नंतर आ आहे गोधडीत चिंध्याच्या रूपाने आठवणीत दडलेल्या व्यक्ती. आई, वडील, मामा आणि भाचा. दुसरा प्रश्न आहे कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. अ आहे आयुष्यभर कष्ट, आ संसारात खाल्लेल्या खस्ता, ई मायेची ऊब, ई स्मरणांच्या सुईने शिवलेली गोधडी.
प्रश्न तिसरा, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. उत्तर, एकेकाळी टी व्ही नसताना रेडिओ हा आजोबांचा सगळ्यात चांगला मित्र होता. रेडिओच्या माध्यमातून आजोबा दूरदर्शनच्या बातम्या, क्रिकेटचे अपडेट्स ऐकत. अजूनही आमच्या घरात तो रेडिओ आहे. तो रेडिओ पाहिला की मला आजोबांचा रेडिओ ऐकतानाचा आनंद आठवतो. मी तो रेडिओ जपून ठेवला आहे. त्याला कुणालाही हात लावू देत नाही.
प्रश्न चौथा, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द किंवा शब्दसमूह लिहा. उत्तर, एक, मायेलाही मिळणारी ऊब. दोन, गोधडीत दाटवून बसवलेल्या चिंध्या. तीन, लुगड्याचे पटकूर. चार, बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे. आईची स्मृतींची सुई. प्रश्न पाचवा, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. अ. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. उत्तर, गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. जेव्हा गोधडी आपण अंगावर पांघरून झोपतो तेव्हा आईचा आणि बापाचा प्रेमळ हात आपल्या अंगावर असल्याची भावना निर्माण होते. जसे त्यांच्या मायेची छत आपल्या डोक्यावर असते, तसेच गोधडीतील आई बापाच्या कपड्यांचे अस्तर म्हणजे मायेचे आवरण आपल्याभोवती असते अशी भावना निर्माण होते. त्यामधला आ आहे गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर, गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचे गाठोडे नाही, त्यात आईवडिलांच्या मायेच्या भावना गुंतलेल्या आहेत. गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते. त्यात आईच्या लुगड्याची पटकुरे, बाबांच्या कोपरीच्या बाह्या असतात. आईच्या फाटक्या लुगड्याचे व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले आहे. जणू आई-वडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. म्हणून कवी म्हणतात, गोधडी म्हणजे केवळ चिंध्यांचे चिंध्यांचा बोचके नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठवलेली आहे.
पुढे लिहिते होऊयामध्ये गोधडीचे आत्मकथन या विषयावर दहा ते पंधरा ओळी निबंध लिहा. निबंध खाली लिहून दाखवला आहे, तो तुम्ही पाहावा. पुढे आहे खाली ओळी वाचा व ज्यामुळे यमक अलंकार होतो अशा समान अक्षर किंवा शब्दांच्या जोड्या शोधा. अ नाचे दारी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाळीचं गाणं बोलतो झाडांशी. उत्तर, यामधली सारखी अक्षरे आहेत खेळतो मधला तो आणि बोलतो मधला तो म्हणजे तो तो, आणि नदीशी मधला शी आणि झाडांशी मधला शी म्हणजे शी शी. आणि सारखे शब्द आहेत खेळतो बोलतो आणि नदीशी आणि झाडांशी. पुढे आ आहे आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. यामधले सारखे शब्द आहेत तान्हा पान्हा. नंतर ई आहे कडीस जोडून या दुजा कडीला, मनुष्य बनवतसे साखळीला. यातले सारखे शब्द आहेत कडीला आणि साखळीला. पुढे अनुप्रास अलंकाराचं उदाहरण दिलेलं आहे, त्यामध्ये खालील ओळी वाचा आणि त्यातील कोणत्या अक्षराची पुनर पुनरावृत्ती झाली आहे ते शोधून काढा. गडद निळे गडद निळे जलद भरून आले. यामध्ये या यामध्ये ग आणि ल या अक्षरांची पुनरावृत्ती झालेली आहे. खालील ओळीत कोणत्या अक्षरामुळे अनुप्रास झाला आहे ते सांगा. अ मध्ये ल या अक्षरामध्ये अनुप्रास झाला आहे आणि आ मध्ये स या अक्षरामुळे अनुप्रास अलंकार झाला आहे.